हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? गणपती बाप्पा मोरया. तर हा आहे गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशीचा व्लॉग. पार्ट टू कंटिन्यू आहे. लास्ट पार्ट वन तुम्ही बघितलंच असेल. आम्ही सगळं साहित्य घेऊन आलो आणि डेकोरेशनच्या तयारीला लागलो. आलं लगेचच दोघांनी मिळून चार ते पाच तासामध्येच झालं डेकोरेशन पूर्ण. आणि किती सुंदर दिसत आहे बघा ना लाईटमध्ये. मस्त स्वामींची प्रतिमा खूप उठून दिसत होती. छानपैकी ग्रीन कलरची लाईट त्याच्या पाठी होती. तुम्ही रील नसेल बघितली तर नक्की बघा. आणि हा आहे गणेश चतुर्थीच्या सकाळचा व्लॉग. तर सुंदर अशी रांगोळी काढली होती. सुस्वागतम बाप्पा असं केलं होतं, लिहिलं होतं आणि छान फुलांनी सजवलं होतं. तर घराचा उंबरठासुद्धा आणि घराचं मेन एंट्रन्स पण खूप सुंदर दिसत होतं. आर्टिफिशियल फ्लॉवर्सच्या माळा घातल्या होत्या. घराला सुंदर असं झेंडूचं तोरण लावलं होतं. आंब्याची ढाळी लावली होती. आणि कंदील तर आमचा असतोच नेहमी, गणपतीमध्ये पण असतो, दिवाळीमध्ये पण असतो. तर मस्तपैकी असं छान सगळं एकदम प्रसन्न वातावरण होतं. आणि गणपती ज्या पाटावरती बसतात तर तिथे खालती स्वस्तिक काढलं होतं मी तांदळाने. आणि बाकीची छोटी मोठी तयारी सगळ्यांची चालू होती. हे आणि पप्पा दोघं जण गणपती आणायला गेले होते. पाऊससुद्धा चालू होता थोडाफार. तर आम्ही सगळे बाकीचे घरीच होतो गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी. तर ह्या तांदळाची ना शेवटच्या दिवशी मग खीर किंवा मग भात लावायचा आणि त्याचा नैवेद्य दाखवायचा असतो. आपण पण प्रसाद म्हणून खायचा असतो किंवा मग तुम्ही असंच रोजच्या तांदळामध्ये मिक्स करून भात त्याचा रोज खाऊ शकता, तसं पण करू शकता. तर वाटीभर तांदूळ मी तसेच चौरंगाखाली ठेवून दिले आणि थोड्याशा तांदळाचं स्वस्तिक काढलं. आणि थोड्याच वेळामध्ये हे आणि पप्पा गणपती बाप्पा घेऊन येतीलच. तर घरामध्ये एकदम प्रसन्न वातावरण होतं. सगळ्यांचं आवरून वगैरे झालं होतं आणि बाकीची गणपती बाप्पाची जी तयारी होती ती चालू होती. एकीकडे स्वयंपाक पण चालू होता. बऱ्यापैकी तयारी झाली होती. तुम्ही बघू शकता इथे पंचामृताची तयारी केलेली आहे. चौरंग छान सजून तयार आहे. इथे आरतीचं ताट रेडी आहे. आईंनी पंचखाद्य केलं होतं, तर ह्याच्यामध्ये पंचखाद्य आहे. तर हे प्रसादासाठी वगैरे असं केलं होतं आईंनी. तर विड्याची पानं बाजूला ठेवलीत. विडे मांडण्यासाठी मोदक तयार आहे, धूप कप तयार आहे आणि हे पाणी त्यामध्ये थोडंसं दूध टाकून ते तयार आहे. कलश देखील तयार आहे. सगळी फळं वगैरे काढून ठेवली आहेत. फक्त गणपती बाप्पा यायची वाट बघत आहोत. आणि त्या आई आजींचा पदर नीट करत आहेत. तर ती क्लिप छोटीशी मी ॲड केली इथे. <laughs> तर आईंनी पण आणि आजींनी पण सुंदर अशी साडी नेसली होती, तयार झालं होतं. इथे सिद्धू पण तयार आहे. सिद्धू पण बाप्पाची वाट बघत आहे. आणि अखेर बाप्पा आलाच आमचा. ते गोड दिसत आहे ना. त्यांनी प चेहऱ्यावरचाच रुमाल हटवला आणि आता आई देवबाप्पाची पूजा करत आहे, आरती करत आहे, औक्षण करत आहे आणि मग घरामध्ये घेतील. तर पाण्यामध्ये थोडंसं दूध टाकलं होतं. तर त्याच पाण्याने म्हणजे डोळ्यांना पण लावायचं गणपतीच्या आणि गणपती ज्यांनी आणलं त्यांच्या पायावरती पण थोडं थोडं पाणी घालायचं असतं. आणि भाकर तुकड्याने आई नजर काढत आहे बाप्पाची आणि मग तो भाकर तुकडा बाजूला टाकून देणार.
तर आमच्याकडे गणपतीची मूर्ती बिन कलरची असते आणि छोटा गणू देखील असतो. तर आई त्याचीसुद्धा पूजा करत आहेत आणि भाकर तुकडा पण ओवाळून टाकत आहेत. छान अशी आरती ओवाळून झालेली आहे आणि नंतर मग आईंनी आरतीचं ताट माझ्याकडे दिलेलं आहे. तर मी सुद्धा छानपैकी अशी आरती केलेली आहे, औक्षण केलेलं आहे गणपती बाप्पाचं. दोघांच्या पाण्या पायावरती पाणी घातलेलं आहे आणि डोळ्यांना देखील पाणी लावलेलं आहे दोघांच्या. आणि गणपती बाप्पांना आणि गणूला दोघांना पण हळद कुंकू लावलेलं आहे. थोड्याशा अक्षता वाहिल्या आहे आणि छान आरतीचं ताट असं ओवाळलेलं आहे. तर आमच्या माळ्यावरती ऑलमोस्ट तीन ते चार गणपती बसतात. तर बघू शकता तुम्ही समोरच्या घरामध्ये पण सजावट आहे आणि सगळीकडेच मस्त भक्तिमय असं वातावरण आहे. खूप छान वाटत आहे गणपती बाप्पा येणार तर. आणि आता ओवाळून झालेलं आहे, आता गणपती बाप्पाला आतमध्ये घेत आहेत. तर आमच्या आजींनी पण असा हात लावलेला आहे आरतीच्या ताटाला. तर गणपती बाप्पा आलाय आमचा मस्तपैकी बघा, गणपती बाप्पा मोरया. मग गणपती बाप्पाला ह्यांनी आणि पप्पांनी मिळून चौरंगावरती ठेवलेलं आहे. चौरंग आणि त्याच्यावरती मग पाट गणपतीचा असतो आणि गणू आमचा असतो तो पुढे असतो असं ठेवतात. काय काय जण गणू देवाऱ्यात सुद्धा ठेवतात. तर आम्हाला म्हणजे बिन कलरचीच आम्ही मूर्ती नेहमी आणतो आणि ही मूर्ती शाडूची असते. गणूसुद्धा ठेवला त्यांनी. आम्ही हे सिंहासन डीमार्टमधून आणलेलं होतं मुंबईवरून. तर छान त्याच्यावरती मस्त बसलाय गणूसुद्धा, एकदम मस्त असं मापामध्ये झालेलं आहे. तर छान आता अशी पूजा करणार आहोत. तर ह्यांनी पंचामृताने सगळ्या प सगळ्यात आधी देवघरातला जो गणपती असतो आपला त्याला पंचामृताने आंघोळ घातलेली आहे, स्नान केलेलं आहे. आणि नंतर मग छान स्वच्छ असं पाण्याने धुवून काढायचं, पुसून काढायचं व्यवस्थित असं स्वच्छ वस्त्राने. आणि मग ते पंचामृत म्हणून तुम्ही घरी वाटू शकता प्रसाद म्हणून. आणि नंतर मग बाकीचं म मूर्तीला आणि मग गणूला आपण प्राणप्रतिष्ठा करणार आहोत त्याची आणि बाकीचा हार वगैरे घालणार आहोत, दुर्वाची जोडीसुद्धा वाहणार आहोत. तर छान अशी घरच्या गणपतीचं पंचामृताने स्नान झालेलं आहे आणि गणपती बाप्पाला छान असं पुसून काढत आहेत ते वस्त्राने, बघू शकता तुम्ही. आणि तेच सगळी पूजा करत होते. मी फक्त त्यांना काय काय हवं काय काय नको ते आणून देत होती. तर सगळं साहित्य तर आणलेलं होतं, पण छोटं मोठं तसं पाणी वगैरे असं लागत होतं मध्ये मध्ये. तर नंतर मग त्यांनी हळद कुंकू लावलेलं आहे गणपतीला बाप्पाला आणि फुलं वाहिलेली आहेत, दुर्वाची जोडी वाहिलेली आहे. दुर्वाची जोडी मी आदल्या दिवशीच करून ठेवली होती आणि शमीची पानंसुद्धा आणली होती, तर शमीसुद्धा वाहिलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही. आणि मंत्र छान लावलेला होता घरी टी व्हीवरती, तर त्यामुळे असं मस्त वातावरण होतं एकदम छान. आणि सिद्धूसुद्धा शांत बसली होती पाळण्यामध्ये, त्यामुळे तिचासुद्धा आवाज नव्हता जास्त. तर ह्यांनी सगळं करून नमस्कार केलेला आहे छानपैकी. आणि समया आता त्यांच्या त्यांच्या जागेवरती ठेवलेल्या आहेत आणि समयाला छान दोन्ही साईडने फुलांनी आम्ही सजवलेलं आहे. सगळ्या बाजूने अशा फुलांच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि मग समयांना हळदी कुंकू वगैरे लावलेलं आहे ह्यांनी आणि मी सुद्धा हळदी कुंकू लावलं आणि नंतर मग समया प्रज्वलित केल्या आहेत. पहिली समयांची पूजा करून घेतली आणि मग त्या प्रज्वलित केलेल्या आहेत दोन्ही समया. दोन दोनच वाती आम्ही सध्या तरी लावतो, नंतर मग एकच वात असते. जेव्हा गणपती आणतो तेव्हा दोन वाती असतात आणि नंतर मग एकच वात असते. आणि पंखा वगैरे तर तसा पण गावी गरज लागत नाही पंख्याची, त्यामुळे पंखा नाही लावला तरी पण चालतो. तर समया दिवस रात्र तेवत असतात, फक्त तेलाकडे लक्ष ठेवायचं असतं. तर दोन्ही गणपतींना म्हणजे गणूला आणि गणपतीला जानवं आणलं होतं, तर तेच ते घालत आहे. डावीकडून उजवीकडे असं जानवं घालायचं असतं, डाव्या खांद्यावरून उजवीकडे. तर पहिलं गणपती बाप्पाला घातलेलं आहे आणि नंतर मग गणूला देखील घातलं आहे. गणूला जरा छोटं असं करून घातलेलं आहे जानवं. तर हे जानवं वगैरे सगळं पूजेचं साहित्य आम्ही मुंबईवरून घेऊन आलो होतो, म्हणजे ऐनवेळेस पळापळ नको किंवा ऐनवेळेस इथे मार्केटला वगैरे जायला नको म्हणून. तर दोघांना जानवं घालून झालेलं आहे. आणि आता ते बाकीचं जे आपले असतात म्हणजे अलंकार असतात, समजा गणपतीचे कंठी वगैरे असते किंवा शेला वगैरे असतो, मुकुट असतो, तर ते घालायचं चालू आहे. तर त्यांना एक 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 देत आहे मी हातामध्ये आणि ते घालत आहे. तर गणपती बाप्पाला कंठी घातलेली आहे, गणूला कंठी घातलेली आहे, गणपती बाप्पाचं छान मुकुट आहे ते घातलेलं आहे सुंदर असं. तर एक एक करून सगळं घालत आहोत आम्ही. आणि छोट्या गणूला शेला आणला होता आम्ही भगव्या कलरचा, तो सुद्धा घातलेला आहे. तर खूप सुंदर असं क्यूट एकदम गणू दिसत होता. आणि आता हे प्राणप्रतिष्ठा करत आहे. तर प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी आपल्या उजव्या हाताचा जो अंगठा असतो तो गणपती बाप्पाच्या हृदयाच्या इथे ठेवायचा असतो आणि एक हात म्हणजे डावा आपला हात जो असतो तो आपल्या आपल्या हृदयावरती ठेवायचा असतो आणि एक मंत्र बोलायचा असतो, किंवा मग नाही जर मंत्र बोलायचा असेल तर आपल्याला ओम गं गणपती नमः एवढं बोललं तरी पण बस असतं. देव देव भावाचा भुकेला असतो आणि देवाला आपल्या भावना चांगल्याच कळतात. तर मग फूल वगैरे वाहिलेलं आहे, हार घातलेला आहे फुलांचा, सगळं झालेलं आहे, प्राणप्रतिष्ठा पण झालेली आहे गणपती बाप्पांची आणि आरती करायला घेतलेली आहे आम्ही. तर पप्पांनी आरती घेतली पहिली, बघू शकता तुम्ही सगळेच आहेत आरतीमध्ये, पण कॅमेऱ्याच्या अँगलमध्ये जेवढे आले तेवढेच मी टिपत आहे. आणि नंतर मग आरतीमध्ये दीदीचा आणि भावांचा व्हिडिओ कॉल आला होता, त्यांना गणपतीचं दर्शन करून घेतात ते. आणि नंतर मग मी पंचखाद्याचा नैवेद्य दाखवला आणि राजपुरोहितमधून जे मोदक आणले होते, कंदीपेढ्याचे मोदक, तर ते ते सुद्धा दाखवले नैवेद्य म्हणून, पंचखाद्याचा नैवेद्य दाखवला आणि नैवेद्य दाखवून मग सगळ्यांना प्रसाद देखील वाटला आहे. आणि छान अगरबत्ती लावली आहे मोठी, तर घरी मस्त असं सुगंध दरवळतोय पूर्ण अगरबत्तीचा, धुपाचा, मस्त असा धूर आहे, छान भक्तिमय वातावरण आहे. आणि बाप्पा येणार म्हटल्यानंतर खाण्यापिण्याची मज्जा तर असते, आरतीची मज्जा असते, रांगोळी काढण्याची मज्जा असते, बाप्पाचं बाप्पाला रोज बघण्याची मज्जा असते, येता जाता बघायचं बाप्पाला, त्यात वेगळाच आनंद असतो खूप. आणि अशा प्रकारे मी मोदकांचा देखील नैवेद्य दाखवला आहे आणि तोच प्रसाद म्हणून आम्ही वाटलेला आहे.
तर आता बाकीची जेवणाची वगैरे तयारी करायची आहे आणि बाप्पाला नैवेद्यसुद्धा मोदक म्हणून बनवायचा आहे आपल्या घरी. आम्ही तळणीचे मोदक बनवतो नेहमी. तर बघू शकता तुम्ही डेकोरेशन किती छान दिसत आहे फायनल. तर ह्याचं डेकोरेशन कसं बनवलं त्याची रील टाकली आहे, ती बघितली नसेल तर नक्की बघा आणि सेव्ह करून ठेवा पुढच्या वर्षीसाठी. एकदम इझी डेकोरेशन, म्हणजे चार ते पाच तासामध्ये तुम्ही करू शकता असं डेकोरेशन आहे. तर खरंच खूप सुंदर दिसत होतं आणि एकदम मनाला प्रसन्न असं वाटत होतं. गणपती बाप्पा घरी आल्यानंतर एकदम वेगळीच ऊर्जा असते, पॉझिटिव्हिटी असते घरामध्ये. तर खूप छान वाटत होतं आणि स्वामींची प्रतिमा तर खूप सुंदर दिसत होती. एकदम असं छान असं स्वतः स्वामी असे बसलेले आहे समोर असंच वाटत होतं. तर मस्तपैकी असं वाटत होतं घरामध्ये. आणि आता गणपती बाप्पाला पण भूक लागली आहे आणि आम्हाला पण भूक लागलेली आहे. तर पटापट जेवणाची तयारी करायला घेतली आहे. तर वड्या आईंनी आधीच करून ठेवलेल्या होत्या वळकुट्या. तर त्या वड्या कापून वड्या तळलेल्या आहेत, पापड तळलेले आहेत आणि नंतर मग आईंनी मोदक पटापट म्हणजे भरून घेतलेले आहेत लाटून. आणि मग मी एकीकडे नंतर तळायला ठेवले मोदक. तळणीचे मोदक असतात आमच्याकडे गणपती गणपतीला. बऱ्याच जणांकडे उकडीचे मोदक असतात, तर पण आमच्याकडे गव्हाच्या तळणीचे मोदक असतात. तर आई छान मोदक बनवतात, मस्त आकार पण त्यांना देता येतो आणि पटापट पटापट त्यांनी भरून दिलं सगळं मस्त मोदक. एकवीस मोदकांचा नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवायचा होता आणि बाकी खायला वगैरे आपल्याला प्रसाद वगैरे वाटायला आणि खालच्या गणपतीला देखील पाच मोदक न्यायचे होते. तर एकीकडे मी बटाट्याची भाजी, पिवळी बटाट्याची भाजीसुद्धा टाकून घेतलेली आहे आणि वड्यासुद्धा सगळ्या तळ तळून झालेल्या आहेत आणि मग कढईमध्ये मोदक तळायला घेतलेले आहेत. तर मोदक तळताना ना एकदम हाय फ्लेम ठेवायचे नाही, मीडियम फ्लेमवरती सगळे मोदक तळून घ्यायचे. छान मोदक असे तळले जातात, गोल्डन वगैरे छान. तर जेवणामध्ये बघू शकता तुम्ही चपाती, भात, पिवळ्या बटाट्याची भाजी, अळूची वडी आहे, राजमाचं कालवण आहे आणि पापड होते, कुरडया होत्या, साबुदाण्याची पापडी होती आणि एकवीस मोदक गणपती बाप्पाला नैवेद्य म्हणून. तर हे नैवेद्य दाखवत आहेत. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते नैवेद्य दाखवण्याची. तर आम्ही असं नैवेद्य दाखवतो, पाणी शिंपडून तीन वेळा. नंतर मग गणपती बाप्पाला आणि गणूला दोघांना नैवेद्य दाखवलेला आहे आणि जेवण घ्यायची गडबड चालू आहे, सगळ्यांना ताटं वगैरे वाढायची गडबड आहे. तर पहिल्या दिवशी जेव्हा गणपती बाप्पा येतात त्या दिवशी थोडा उशीर होतोच गणप जेवणाला आणि गौराई येतात त्या दिवशी पण थोडासा होतो. जेवण वगैरे तर ऑलमोस्ट थोडं थोडं झालेलं असतं, पण बाकीचं सगळं आवरेपर्यंत वेळ होतोच. आणि नंतर मग आम्ही गेलो मार्केटला. मार्केटमध्ये मला केवडा दिसला, तर केवडाचं पान गणपतीला खूप आवडतं, तर मी ते मी घेतलं. आणि नंतर संध्याकाळी आल्यानंतर छानपैकी अशी आरती केली सगळ्यांनी मिळून. आरती करायला पण खूप मजा येते आणि आरतीमध्ये असे वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या आरत्या बोलल्या तर त्यातून खूप अजून मजा येते आणि एकदम वातावरण असं खूप छान वाटतं, सगळीकडून आरतीचे आवाज येत असतात. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा गौराईचे व्हिडिओ आता लवकरच येतील, तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you, bye.